Man, they don't show you the band. Hi. Hi. Hi.
आम्ही आज श्रेयसच्या स्कूलमध्ये आलो आहे. ते Back to School Night असा एक प्रकार असतो इकडे, की शाळा सुरू झाली ना, स्कूल इयर, की मग ते पॅरेंट्सला बोलवतात, क्लासरूम दाखवतात, त्यांना पूर्ण वर्षभराचं करिक्युलमची माहिती देतात, टीचर्सशी ओळख होते, शाळा बघायला मिळते, असे काही बरेच त्याच्यामागे उद्देश असतात. सो शाळा तर एवढी मोठी असते आणि आपल्याकडे कसं आपण मुलं Students एका क्लासरूममध्ये बसतात आणि प्रत्येक पिरियडला टीचर चेंज होते, राईट?
Needs a guide.
पण इथे कसं असतं, मुलं प्रत्येक पिरियडला एका क्लासरूममधून दुसऱ्या क्लासरूममध्ये जातात, टीचर तिथेच राहतात. सो शाळा एवढी मोठी, त्याच्यामध्ये मला या पूर्ण हा मॅप आहे ना, इथे त्याच्या सगळ्या क्लासरूम शोधायच्या आहेत. किती आहेत? सात. सात क्लासरूम शोधायचे आहेत आणि प्रत्येक लेक्चर 10 मिनटाचं असणार. टीचरला भेटायचं, माहिती घ्यायची, 5 मिनटाचा ब्रेक, त्या ब्रेकमध्ये तुम्हाला एका क्लासरूममधून दुसऱ्या क्लासरूमला मूव्ह व्हायचं आहे. असं सगळं करत मला एवढं टेन्शन आलं होतं की आता मला कसे क्लासरूम सापडतील. पण लकीली श्रेयसचं मार्चिंग बँड होतं ह्याच्या पहिले आणि मला तो सापडला आणि आता तो मला पूर्ण क्लास स्कूलमध्ये फिरवणार आहे. आता काय टेन्शन नाही, फक्त ह्या क्लासरूममधून त्या क्लासरूममध्ये जायला माझा गाईड असेल तर I am all good.
I'm not getting paid.
क्लासरूममधलं नाही दाखवू शकत मी, पण अशी मज्जा आहे सगळी. भेटूया परत, बाय.